कुंभी कासारी खोऱ्यातील नामांकित श्री यशवंत सहकारी बँकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सध्या सुरू असून संस्थापक सत्तारूढ यशवंत पॅनेल विरुद्ध श्री राजर्षी शाहू संस्थापक पॅनेल अशी दुरंगी लढत होत आहे. बँकेचे चेअरमन एकनाथ पाटील हे सत्तारूढ पॅनेलचे प्रमुख म्हणून काम पाहत आहेत, तर अमर पाटील, प्रकाश देसाई यांच्या नेतृत्वाखाली विरोधी गट निवडणूक रिंगणात आहेत. निवडणूक अवघ्या 3 दिवसांवर आली असताना आज विरोधी पॅनेलचा एक मोठा गट सत्ताधारी यशवंत पॅनेलमध्ये सहभागी झाला. त्यामुळे मतदान काही दिवसांवर आले असताना निवडणुकीला वेगळेच वळण लागले आहे. सत्ताधारी गटाच्या खुपिरे येथील सभेमध्ये विरोधकांच्या मोठ्या गटाने थेट सत्ताधाऱ्यांच्या गटात प्रवेश केल्याने विरोधी गटाला खिंडार पडल्याचे स्पष्ट झाले आहे. यामध्ये भर सभेत पुढीलप्रमाणे जाहीर पाठिंबा देण्यात आला.
ॲडव्होकेट प्रकाश देसाई यांच्या गटातून यांचा प्रवेश इकडे झालेला आहे. माननीय सुरेश रांगोळकर, हनुमंतवाडी. हाय की सगळी तेच आहेत हो? हा, ॲडव्होकेट प्रकाश देसाई साहेब यांच्या गटातून या मंडळींनी या गटामध्ये प्रवेश केलेला आहे. श्री उदय पाटील सर साबळेवाडीकर, राजू पाटलांचे बंधू आहेत. हा, माननीय सरदार पाटील शिरोलीकर. अशी प्रवेशाची लाट या ठिकाणी चालू झालेली आहे. खऱ्या अर्थानं तुमचं स्वागत आहे सरदार पाटील शिरोलीकर. संघर्षातनं नेतृत्व तयार झालंय. तुळशी केसरीचे विचार सरदारांच्या नसानसात भरलेले आहे.
सत्ताधारी गटामध्ये प्रवेश करणाऱ्यांची नावे अशी: युवराज महादेव अडनाईक येवलूज, संभाजी बापू चौगले कुडित्रे, शामराव हरी पाटील, संभाजी बाबू सावळे, भिकाजी सुलताने, संतोष गायकवाड पुणाळ, दत्ता पाटील असुर्ले, बाजीराव पाटील निवडे, नारायण संगपाळ येवलूज, के. आर. पाटील असुर्ले, सुरेश रांगोळकर हणमंतवाडी, उदय पाटील साबळेवाडी, सरदार पाटील शिरोली दुमाला, उत्तम पवार अडूर, एकनाथ पाटील खटांगळे, बी. ए. पाटील म्हाळुंगे, युवराज पाटील कोपार्डे.